श्रीराम जय राम जय जय राम. दादा थांबा. श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
ओवाळू आरती सद्गुरु चैतन्य.
दादा,
ये भाऊ मारे.
दीदी.
चला, लवकर जा. बाबा, थोडं पलीकडं देवाचं थोडं क्रॉस.
थांबा जरा.
ही जालना ते साखरखेर्डा पदयात्रा ही जी आहे, याला जवळजवळ एक 16-17 वर्ष झालेली आहेत. जालना येथे श्रीराम मंदिर आहे. श्रीराम मंदिर आनंदवाडी येथून निघते. पहिला मुक्काम सिंदखेड राजा येथे असतो, दुसरा मुक्काम दुसरबीडला असतो आणि तिसऱ्या मुक्कामाला आम्ही साखरखेर्डा येथे जातो. जवळजवळ एक 200-250च्या वर सगळी मंडळी असते. सगळे पालखीसोबत असते, भजनी मंडळासोबत असतात आणि अगदी आमच्या सद्गुरूंनी दिलेले नामस्मरण करीत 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 आम्ही साखरखेर्डा पदयात्रा करतो. याच्यामध्ये प्रामुख्यानं तरुण मंडळी विशेषतः जास्तीत जास्त आहे, ज्यांनाही आध्यात्मिक मार्गाला त्यांना गोडी लागावी, सगळ्या प्रकारचे चांगलं सुखशांती व्हावी.